नमस्कार. आता भूमीने ती डॉक्टरांची फाईल कपाटात ठेवलेली असते आणि पौर्णिमाने ती बघितलेली असते. पौर्णिमा भूमीच्या रूममध्ये हळूच शिरते आणि त्या फाईलचे सर्व फोटोज काढून घेते. तेवढ्यात तिथे भूमी येते आणि म्हणते, काय करतेस तू? तेव्हा पौर्णिमा घाबरते. पौर्णिमा म्हणते, काही नाही, मी तुझं वॉशरूम यूज करायला आलेले. तेव्हा भूमी म्हणते, ठीक आहे. मग पौर्णिमा निघून जाते. भूमी म्हणते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. ही पौर्णिमा अशी सहजासहजी माझ्या रूममध्ये येणाऱ्यातली नाही आहे. त्यानंतर पौर्णिमा ही त्या फाईलचे सगळे फोटो रागिणी आणि अभिजितला पाठवते. आता मात्र इकडे भूमी त्याच गोष्टींचा विचार करत असते. सर्वजण नंतर जेवायला बसतात. तेवढ्यात राजा काका येतात आणि राजाराम काका म्हणतात की आकाश, मी तुझ्यासाठी 4 दिवसाची ट्रिपची तिकीटं आणली आहेत, ती तू तिकीटं घे आणि मस्तपैकी दोघं एन्जॉय करा, खूप मस्त छान फिरा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आकाश आणि भूमी जायला निघतात. तेव्हा आधीच रात्रीच अभिजितने रागिणीला हे सगळं सांगितलेलं असतं आणि रागिणीने आणि अभिजितने प्लॅन केलेला असतो आकाश आणि भूमीला कायमचं संपवण्याचा. रागिणीने सांगितलेलं असतं, आकाश भूमीची जशी गाडी निघेल तशीच आपल्या माणसांची गाडी निघाली पाहिजे आणि अशा घनदाट जंगलात गेल्यावर त्यांच्या गाडीचा जोरदार ॲक्सिडेंट करायचा. असा ॲक्सिडेंट झाला पाहिजे की ते दोघे जागीच ठार झाले पाहिजेत आणि अभिजित त्या गाडीत तू स्वतः देखील जा, पण असा जाऊ नको, जरा वेश बदलून जा. तेव्हा अभिजित म्हणतो ठीक आहे. आणि रागिणी म्हणते, आणि व्यवस्थित खात्री करते दोघं मेले आहेत की नाही, मेले असतील तरच मला सांग, जिवंत असतील तर मला बातमी देऊच नकोस, पूर्ण काम फत्ते करून ये. तेव्हा अभिजित म्हणतो ठीक आहे. मग सकाळी आकाशभूमीची गाडी निघाल्यावर इकडे अभिजित काही गुंडांना घेतो, गाडी घेतो आणि निघालेला असतो वेश बदलून. आणि आकाशभूमी गाडीमधून गप्पा मारत जात असतात. तेव्हा आकाश म्हणतो, काय झालं भूमी, काही टेन्शन आहे का? तेव्हा भूमी म्हणते, नाही आकाश, तू माझ्यासोबत असल्यावर मला कसलं टेन्शन येणार आहे. तेव्हा आकाश सुद्धा भूमीला धीर देतो आणि दोघं एकमेकांच्या हातावर हात ठेवून मस्तपैकी जात असतात. आणि त्यांच्या मागून ही अभिजितची गाडी, गुंडांची गाडी येत असते. भूमी आणि आकाशला समजतं की आपल्या मागून गाडी येते आणि ती सारखा आपला पाठलाग करते, सारखी आपल्या मागेच राहण्याचा प्रयत्न करते, हे आकाश भूमीच्या लक्षात येतं. आता मात्र आकाश भूमी जरा घाबरतात. भूमी जास्तच घाबरते. आकाश तिला धीर देत असतो, म्हणतो भूमी घाबरू नकोस, आपल्याला काही होणार नाही, आपण एका ठिकाणी थांबूया. नंतर चहा घेण्यासाठी आकाश भूमी एका ठिकाणी थांबतात. तेव्हा तिथे ती गाडी देखील थांबते. तेव्हा भूमी म्हणते, आकाश बघ, ती गाडी इथे देखील थांबली आहे, म्हणजे नक्कीच ही गाडी आपला पाठलाग करते, काहीतरी गडबड आहे आकाश, आत्ताच तू पोलिसांना फोन करून ठेव. तेव्हा आकाश म्हणतो ठीक आहे, आणि आकाश पोलिसांना आधीच इन्फॉर्म करून ठेवतो. आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.